देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्रियांका साळसकर आणि उपनगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी सोमवारी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. 1.25 वर्षांचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर इतरांना संधी देण्यासाठी त्यांनी राजीनामे दिले आहेत. त्यामुळे देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर आता नव्याने कोण विराजमान होणार याची उत्सुकता आहे. देवगड जामसंडे नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष चांदोस्कर यांनी सोमवारी आपल्या उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा नगराध्यक्षा प्रियांका साळसकर यांच्याकडे सुपूर्त केला. त्यानंतर साळसकर यांनी उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा मंजूर केला. दुपारी नगराध्यक्षा साळसकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. येत्या पुढील काळात नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते याची चर्चा सध्या देवगडमध्ये सुरू आहे.
देवगड जामसंडे नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी असतानाही सौ प्रियांका साळसकर यांची जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या मागणीवरून नगराध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. मात्र सौ साळसकर यांना सुरुवातीचा 1.25 वर्षाचा कालावधी या ठिकाणी देण्यात आला. या काळात सौ साळसकर यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करून आपल्या कामाचा ठसा उमटवला. उपनगराध्यक्षपदी असलेले योगेश चांदोस्कर यांनीही आपल्या पदाला न्याय देत चांगले काम या ठिकाणी केलं. चांदोस्कर हे आमदार नितेश राणे यांचे निकटवर्तीय मानले जात असल्यामुळे त्यांना नगराध्यक्षपदी संधी मिळण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. नगराध्यक्ष पदाच्या या शर्यतीत संजय तारकर, नीरज घाडी या दोन नगरसेवकांची नावं देखील चर्चेमध्ये आहेत. पुढील काळासाठी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती नेमकं कोण बसतंय हे पाहणं मात्र या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन अमित पडवळसह साईनाथ गावकर, Kokan Now, देवगड.